पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये मी सविता पाटील पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मस्तपैकी उकडलेल्या बटाट्यांची चविष्ट अशी सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यामध्ये बघा मी काही हिरव्या भाज्या घातलेल्या आहेत, तर त्या मुलांना आवडत नाही. हिरव्या भाज्या बघितल्या की मुलं नाकं मुरडतात, त्यामुळे अशा पद्धतीने त्यांना खाऊ घातल्या तर ते नक्कीच आवडीने खातील. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे बघूयात. या भाजीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे. इथे मी पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले होते, त्याची सालं काढून असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, तो कोथिंबीर तुम्ही भरपूर घेऊ शकतात. अर्धी वाटी मी इथे कांद्याची पात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे, ती देखील बा थोडी चिरलेली आहे. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं ठेचून घेतलेलं आहे. अगदीच जाड किंवा अगदीच बारीक मी ठेवलेलं नाही. त्यानंतर एक टोमॅटो किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक कांदा देखील किसून घेतला आहे. इथे तुम्ही अगदी मस मिक्सरच्या भांड्यात पेस्ट करू शकतात. मसाल्यांमध्ये फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, त्यानंतर एक चमचा जिरं, मोहरी लागणार आहे. इथे मी हा सब्जी मसाला घेतलेला आहे रेडीमेड, तुम्ही कोणताही घेऊ शकतात. एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मीठ चवीनुसार लागणार आहे. हळद इथे मी अर्धा चमचा घेतली आहे. त्यानंतर इथे धनेपूड एक चमचा घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा इथे कढईमध्ये मी आता तेल तापायला ठेवणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही भाजी मुलांना दिली तर हिरव्या भाज्या त्या अगदी आवडीने खातील. नुसती जर दिली तुम्ही तर ती त्यांना अजिबात आवडणार नाही. माझी मुलं देखील हिरव्या पालेभाज्या खायला नाक मुरडतात. तर आता इथे दोन चमचे तेल तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. छान असा तळतळला पाहिजे कढीपत्ता देखील. त्यानंतर इथे हिंग मी टाकून घेतलेला आहे. हिंग देखील छान असतो, मी मगाशी सांगायला विसरले. जिरं टाकून घेतलेलं आहे. छान असं हे लो फ्लेमवर आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर कांद्याची पेस्ट घालून छान असं परतून घेतलेलं आहे. थोडं आपल्याला ते अगदीच लाल करायचं नाही. त्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे, ती देखील छान परतून घेतलेली आहे. दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवरच ही प्रोसेस करायची आहे. आता बघा हे छान असं परतून झालं आहे. त्यामध्ये मी आता ही मेथीची भाजी आहे तर ती टाकून घेतलेली आहे. हे बघा कांद्याची पात देखील टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये पालक देखील टाकू शकतात. आता हे देखील मी दोन मिनिट फक्त लो फ्लेमवर छान असं मिक्स करून वाफून घेतलेलं आहे. अगदीच आपल्याला हे शिजवायचं नाही. त्यानंतर आपण मगाशी हिरवी मिरची आलं लसणाची पेस्ट केली आहे ती टाकलेली आहे, ती देखील मिक्स करून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे लो फ्लेमवरच करायचं आहे, कारण हिरवी मिरची अद्रक वगैरे टाकलं आहे त्यामुळे आपलं हे खाली लागू शकतं. आता बघा यामध्ये आपल्याला आपण जे मसाले घेतले होते तर ते मी इथे टाकून घेतलेले आहे. छान असं आपल्याला हे मसाले मिक्स करायचे आहेत. त्यानंतर इथे मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. कोथिंबीर इथे मी टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर अगदी फक्त थोडं पाणी मी तीन ते चार चम्मच पाणी टाकून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे भाज्या देखील छान शिजतील आणि मसाले देखील आपले जळणार नाहीत. हे छान असं शिजून झालेलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला हे बटाट्यांचे जे काप केलेले आहेत उकडलेल्या बटाट्यांचे ते टाकायचे आहेत. तुम्ही उक बटाटे न उकडता देखील टाकू शकतात. आता मिक्स करून झालेलं आहे आणि आपण झाकण ठेवून छान असं दोन ते तीन मिनिट पुन्हा एकदा वाफून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, बघायला देखील किती सुंदर दिसते भाजी, चवीला किती अप्रतिम लागणार आहे. अशा पद्धतीने जर भाजी बघितली तर मुलं अगदी बघता क्षणी त्यांना कधी खायला भेटेल असं होईल. तर नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.